नमस्कार, tanishqa recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चमचमीत असे बटाटा टाकोज करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. टाकोज तयार करण्यासाठी इथे मी चार बटाटे कुकरला शिजवून घेतलेले आहेत. आपण आता अगोदर सारण तयार करून घेऊ. सारण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. आपण त्यात एक पळी तेल टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आहे. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की दोन चिमूट हिंग. त्यानंतर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, पातळसर उभे काप करून घेतलेले आहेत कांद्याचे. कांदे तेलात दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन मिनिट कांदा तेलात परतून झाला की एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक कापून. जर आपण लहान मुलांसाठी टाकोज बनवणार असणार तर हिरव्या मिरच्या नाही टाकल्या तरीही चालेल. आपण हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा दोन मिनिटं तेलात व्यवस्थित परतून घेऊ. दोन मिनिटं कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची चांगली परतल्या गेलेली आहे. आपण आता यात सिमला मिरचीचे बारीक कापून घेतलेले काप टाकून घेऊ. अगदी बारीक अशी सिमला मिरची कापून घेतलेली आहे मी. एक सिमला मिरची घेतलेली आहे, तीही आपण कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. एक मिनिटभर मी हे सगळे जिन्नस व्यवस्थित तेलात परतून घेतलेले आहेत. आपण आता यात लाल मिर्च पावडर टाकू. इथे मी अर्धा चमचा लाल मिर्च पावडर वापरते आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. मसाले तेलात पुन्हा परतून घेऊ आपण. इथे सगळे मसाले तेलात चांगले परतून झालेले आहेत. आपण आता यात शिजवून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. बटाटे चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत मसाल्यांमध्ये. बटाटे स्मॅश करून झाले चांगले की आपण त्यात चवीनुसार मीठ ॲड करू. अगदी सोपी आणि साधी recipe आहे ही आणि सगळं घरातलं साहित्य वापरून आपण ही recipe बनवतो आहे. ही recipe लहान मुलांनाच काय मोठ्यांनाही खूप आवडेल. बटाटे मसाल्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या अजून ॲड करू शकतात. इथे बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता यात कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा हे सारण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
इथं आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हे सारण गार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. टाकोज बनवण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपण जसं रुटीनला पोळींसाठी पीठ मळतो तसंच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण आता या पिठाच्या छोट्या छोट्या पोळ्या करून घेणार आहोत. पोळ्या करण्यासाठी इथे मी पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे. आपण आता हा पिठाचा गोळा कोरड्या पिठात डीप करून घेऊ आणि या पिठाची पोळी लाटून घेऊ. इथे आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आपण आता ही पोळी तव्यावर भाजून घेऊ. मी इथे तवा अगोदरच गॅसवर तापवायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित तापलेला आहे. आपण आता तव्यावर पोळी भाजून घेऊ. आलटून पालटून आपल्याला ही पोळी तव्यावर भाजून घ्यायची आहे. आपल्याला ही पोळी पूर्ण न भाजता थोडी आरत कच्ची अशीच भाजून घ्यायची आहे. इथे ही पोळी आपली भाजून झालेली आहे. आपण आता ही पोळी एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्याही पोळ्या करून घेऊ. टाकोज चटपटीत करण्यासाठी आपण या पोळीला थोडासा टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे पोळीला. जर तुमच्याकडे ग्रीन चटणी असेल तर ग्रीन चटणी लावून घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलेलं होतं आपण ते सारण भरून घेणार आहोत. पण सारण आपण पूर्ण पोळीवर नाही तर अर्ध्याच पोळीवर भरणार आहोत. या पद्धतीने आपल्याला असं सारण भरून घ्यायचंय पोळीवर व्यवस्थित. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. या पद्धतीने थोडं अलगद असं ही पोळी प्रेस करून घ्यायची आहे. आपण आता सारण भरलेला टाकोज तव्यावर भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसच्या फ्लेमवर तव्यावर आपल्याला हे टाकोज दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत. टाकोज भाजण्यासाठी इथे मी साजूक तुपाचा वापर करते आहे. जर तुम्हाला आवडत असेल किंवा मुलांना आवडत असेल बटर वापरलं तरीही चालेल.
कमी गॅसच्या फ्लेमवर आलटून पालटून असे कुरकुरीत टाकोज आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला एकच टाकोज तव्यावर भाजून दाखवते. तुम्ही दोन ते तीन टाकोज एका वेळी भाजू शकता. आपण पुन्हा एकदा हे टाकोज पलटवून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे टाकोजला आणि किती मस्त कुरकुरीत असे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान क्रंची आणि कुरकुरीत असा आपला हा टाकोज भाजून झालेला आहे. आपण आता हा टाकोज एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण उरलेले टाकोजही बनवून घेऊ. रेडी झालेत आपले चमचमीत असे बटाटा टाकोज. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.